गुड मॉर्निंग, जय हरी विठ्ठल, रामकृष्ण माऊली. आजचा नववा दिवस. आता आम्ही जाणार जेजुरी ते जिंती. चार वाजलेले आहेत. सर्व वारकरी आता चहा पितात. शेती लावलेली आहे डाळिंबाची आणि वारकरी जात आहे. वारकरी भेटलेले आहेत आम्हाला रोडवर, बुद्धगल्ली पदयात्रा मंडळ, आणि चहा पाण्याची सोय करत आहे सर्वांसाठी. आणि जितेंद्र आंबोले फ्रीमध्ये चाय पिणार हो, दहा रुपयाचा चाय. आणि मावशी आम्हाला चहा पाण्याची सोय करत आहे. भरपूर वर्ष झाली बुद्धगल्ली पदयात्रामध्ये येत आहे. पस्तीस वर्ष झालेले आहे मावशीला बुद्धगल्ली पदयात्रामध्ये येत आहे आणि चहा पाण्याची सोय करत आहे सर्वांसाठी. Thank you मावशी, अशीच सोय करत राहा. वारकरी सर्व आलेले आहेत, चहा पित आहे आता. वारकरी आता जात आहे. वारकरी सर्व जात आहे शॉर्टकटने, नाही दुकान नाही पाणी, सर्व हातातून घेतलेलं आहे पाण्याची बॉटल आणि जात आहे एकत्र सर्व बुद्धगल्ली आणि मांडवी गल्ली पदयात्रा.
आम्ही चाललो चालत.
बघू शकता रोड कसे आहेत शॉर्टकटने. रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. आता आम्हाला नाश्त्याची गाडी येणार आणि आम्ही नाश्ता करणार. पुरी भाजी चंपा मावशीने केलेली आहे. वाकी अजून आम्हाला जायचं आहे वाकीला आठ किलोमीटर. जेवणाची सोय केलेली आहे तिकडे आमच्यासाठी.
शेतात जाऊन ऊस काढलेले आहे जितेनने आणि सुकूरने. बघा ऊस खात आहे, ही मजा कधी भेटत नाही. चालता चालता तुम्ही बघू शकता ही कशी मजा करता जितेंद्र आंबोले ऊस खाता खाता. शेतातले ऊस, ऊस पण गोड गोड लागत आहे. दुपारी आता आम्ही निघालो जिंतीला. जेवून निघालेलं आहे जिंतीला. दहा किलोमीटर बाकी आहे अजून जाण्यासाठी आणि अजून ऊस आमच्याकडे आहेत, ते आम्ही ऊसाचा आनंद घेत आहे सर्वजण. आता आम्हाला शॉर्टकट भेटलेला आहे. सहा किलोमीटर बाकी आहे अजून. बघा नदी आली, नदी बघा किती फुल भरलेली आहे. आम्ही वारकरी एकसाथ चालत आहोत, चौघेजण. शॉर्टकट आलेले आहोत आम्ही. आता आम्ही पोचत आहोत. शेवटचा एक किलोमीटर बाकी आणि वस्तीला जाणार जिंतीला. आणि आम्ही पोचलेलो आहोत जिंती गाव.
डाळ आणि दुधी.
डाळ आणि दुधी.
हा, आणि आणि डाळ, पापड, लोणचं आणि कांदा.
पापड, कांदा. रामकृष्ण हरी.